I love नगर अपडेटमध्ये स्वागत. आज दिनांक तेवीस फेब्रुवारी, ahmednagarमधील ठळक घडामोडी. कोविड संकटात उद्धव ठाकरे मंत्रालयात फिरकलेही नाही, महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांची टीका. महिलांना सक्षम करण्याचं काम केंद्र सरकार करतंय, भाजप नेत्या चित्रा वाघ यांचं नगरमधील शक्तिवंदन महिला स्वयंरोजगार मेळाव्यात प्रतिपादन. नेत्यांचा वापर करून सोडून द्यायचं असं भाजपमध्ये होत नाही, खासदार सुजय विखे यांचं आमदार Rohit pawar यांना प्रत्युत्तर. महासंस्कृती महोत्सवातून महाराष्ट्राच्या संस्कृतीचं दर्शन, प्रोफेसर चौक येथे शोभायात्रा व ढोलपथक मिरवणूक. आरोप सिद्ध करा, मी संन्यास घेईल, महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांचं खासदार संजय राऊत यांना चॅलेंज. पावणे दोन लाख हेक्टर क्षेत्र रबीखाली, शेतकऱ्यांची गव्हापेक्षा ज्वारीला जास्त पसंती. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जिल्ह्यातील गुन्हेगारांची लवकरच होणार तडीपारी, नाशिक परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक दत्तात्रय कराळे यांची माहिती. माळीवाडा ते छत्रपती शिवाजी महाराज चौक रस्त्याचं काम सुरू, नागरिकांनी पर्यायी मार्गाचा वापर करण्याचं महापालिकेचं आवाहन. पारनेरमध्ये लोकशाही व संविधान बचाव अभियानांतर्गत घंटानाद, तहसील कार्यालयासमोर आंदोलन. चार चाकी व दुचाकीच्या अपघातात एकाचा मृत्यू, राहुरी फॅक्टरी येथे नगर मनमाड मार्गावर घडली घटना. असेच अपडेट्स मिळवण्यासाठी I love नगरच्या सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव तीनशे चारशे या नंबरवर मिस कॉल द्या.